बुधवारी सकाळी नवी पेठमध्ये शॉर्टसर्किटची घटना घडली. लकी चौक ते नवी पेठ या दरम्यानच्या रोडवर अमित क्रिएशन हे होजियरी व ड्रेसचे दुकान आहे. हे दुकान तरुण सुरेशलाल वटवाणी यांचे आहे. सकाळी नेहमीप्रमाणे ते दुकान उघडण्यासाठी नवी पेठेत दाखल झाल्यानंतरनं त्यांना दुकानातून धूर येत असल्याचे दिसले आणि होत्याचे नव्हते झाले. ही घटना सकाळी 11 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास घडली. घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान श्रीकांत भडके, समीर पाटील, किरण कांदे हे दाखल झाले. त्यांनी ही आग आटोक्यात आणली. यात व्यापारी वटवानीचे 7 ते 8 लाखाचे दुकानातील ठेवलेले मालाचे तर 1.25 लाख रुपये रोख रक्कम घटनेत जळून खाक झाल्याचे समजते. वारंवार महावितरणकडे तक्रार करूनही महावितरणने दुर्लक्ष केल्याने ही घटना घडल्याचे बोलले जात आहे. मग घटनेला कारण कोण, तर महावितरणच असल्याचा संताप व्यापारी व्यक्त करत आहे. या घटनेने नवी पेठेत एकच खळबळ उडाल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. या घटनेची नोंद फौजदारचाळी पोलिसात झाली आहे.